कोणत्याही प्रकारचं घरच्या घरी आईस्क्रीम बनवायचं म्हणलं की CMC powder, GMS powder, custard powder किंवा मग व्हिप क्रीमचा वापर होतो. पण बऱ्याचदा आपल्या घरी या पावडरी उपलब्ध नसतात. त्यामुळे आज आपण घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये हे असं इतकं छान मस्त क्रीमी अगदी बाजारातल्या सारखं आईस्क्रीम तयार करणार आहोत. यामध्ये आपण व्हिप क्रीमचा वापर केला नाही आहे किंवा कुठल्याही पावडरचा वापर न करता इतकं छान क्रीमी टेक्स्चर असलेलं हे आईस्क्रीम कसं बनवायचं याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी इथे हा बर्फ बनवण्याचा ट्रे घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे दूध घालायचं आहे. हे दूध मी फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. अमूलचं A2चं जे म्हशीचं दूध येतं ना पिशवीतलं, तेच दूध मी इथे वापरलेलं आहे. हे दूध गरम करून पुन्हा थंड केलेलं दूध आहे. हे दूध बऱ्यापैकी घट्ट असतं, त्यामुळे आपलं आईस्क्रीमसुद्धा अगदी छान क्रीमी होईल. फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध घेतल्यामुळे आईस्क्रीमला छान क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे कुठलंही जे पिशवीचं दूध असेल ते शक्यतोवर घ्यायचं. आता हे फ्रीझरला ठेवून याचा बर्फ तयार करून घ्यायचा. इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबे अगदी मस्त पिकलेले शक्यतोवर घ्यायचे. त्याचबरोबर हापूस जर आंबा घेतला तर मात्र आपल्या आईस्क्रीमला रंगसुद्धा खूप सुरेख येतो, कारण हापूसचा रंगच अगदी मस्त असा केशरी असतो. याचा हा असा सालाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि आंब्याचे आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी या पद्धतीने ही अशी सालं काढून मग याचे या आंब्याचे लहान लहान असे काप तयार करणार आहे. आपल्याला एक आईस ट्रे आणि 2 आंबे हे प्रमाण अगदी बरोबर आहे. साधारणपणे बघा हे असे लहान तुकडे करायचे. आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे आणि याची छान अशी प्युरी तयार करायची आहे. त्याकरता लहान तुकडे तयार केलेत. आता हे तुकडे काय करायचे तर एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या कुठल्याही डब्यामध्ये हवाबंद डब्यात घालून हे सुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये याचं बर्फ होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हे एकदम असे कडक तुकडे तयार होतील. साधारण बघा एक 7 ते 8 तासानंतर दुधाचे सुद्धा हे असे बर्फाचे खडे तयार झालेले आहेत. त्याचबरोबर आंब्याचे सुद्धा अगदी घट्ट असे क्यूबसारखे खडे तयार झालेले आहेत. इथे आपण बीटर किंवा कसलाही वापर करणार नाहीये, त्यामुळे मिक्सरमध्येच हे आईस्क्रीम तयार करणार आहोत. मी हे सगळे दुधाचे जे बर्फाचे खडे होते ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेतले. त्याचबरोबर हे आंब्याचे काप होते ते सुद्धा अगदी छान असं त्याचा बर्फ झाला आहे, ते सुद्धा आपल्याला हे असेच या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता त्याचबरोबर एक वाटी ही दुधावरची साय घालायची. दुधावरची साय घातल्यामुळे काय होतं तर याला खूप छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, आपल्याला कुठलीही क्रीम वापरण्याची गरज लागत नाही.
त्याचबरोबर एक वाटी कंडेन्स मिल्क घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल जर आमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर याऐवजी तुम्ही दूध पावडर एक वाटी आणि थोडीशी चवीला साखर घालू शकता आणि हे असं चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघा आत्ताच किती छान असं क्रीमी टेक्स्चर आपल्या या मिश्रणाला आलेलं आहे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आज आपण घरच्या घरी आईस्क्रीम तयार करू, पण त्यासाठी CMC powder, GMS powder या पावडरी आपल्याकडे नसतात. कधीकधी कॉर्नफ्लोअर नसतं किंवा जे व्हिपक्रीम असतं ते सुद्धा नसतं. त्यामुळे ही पद्धत मला फार सोयीची वाटते. आता आपण हे मिश्रण एखाद्या डब्यामध्ये सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. शक्यतोवर हे असं पसरट भांडं घ्यायचं किंवा मग जर तुमच्याकडे कुल्फीचे मोल्ड असतील तर त्यामध्ये सुद्धा घातलं तर त्याची छान अशी क्रीमी कुल्फी तयार होईल. आता याला आईस क्रिस्टल जमा व्हायला नको म्हणून काय करायचं तर हे जे क्लीन फॉईल असतं ना ते असं यावरती चांगलं असं लावून घ्यायचं, म्हणजे जरासुद्धा यामध्ये एअर बबल राहत नाहीत आणि मग यावरती आईस क्रिस्टल जमा होत नाहीत. पण जर तुम्ही म्हणाल असं जर क्लीन रॅप आपल्याकडे नसेल तर जर तुमच्याकडे दुधाची जी पिशवी असते किंवा कुठलीही जी प्लास्टिक पॉलिथिनची जी पिशवी असते ती यावरती अशी लावून घ्यायची, म्हणजे आईस क्रिस्टल जमा होत नाहीत. ही एक खास ट्रिक आहे की ज्यामुळे आईस क्रिस्टल जमा होत नाहीत आणि आपण यामध्ये जे सगळे साहित्य घातलेले आहे ते अगदी छान क्रीमी असल्यामुळे आपल्या आईस्क्रीमला क्रीमी टेक्स्चरसुद्धा येणार आहे. आता हे झाकण लावायचं आणि साधारण 8 ते 10 तास हे आईस्क्रीम जमा होण्यासाठी आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. अधेमध्ये सारखं उघडायचं नाही, नाहीतर लवकर आईस्क्रीम तयार होत नाही. आता बघा 8 ते 10 तासानंतर मी तुम्हाला दाखवते आईस्क्रीम आपलं सेट झालेलं आहे आणि बघा आईस क्रिस्टलसुद्धा जमा झाले नाहीत. जिथे थोडीशी पोकळी शिल्लक होती ना त्या भागात तुम्हाला दिसत असेल तर आईस क्रिस्टल जमा झालेले आहेत, पण अजिबात पोकळी जर ठेवली नाही तर जरासुद्धा आईस क्रिस्टल जमा होत नाहीत. आणि हे बघा इतकं छान क्रीमी आईस्क्रीम आपलं तयार झालेलं आहे. अगदी आपण बाजारातून विकत आणतो ना तसंच हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. मी स्कूपने काढतीये, बघा किती स्मूथली असं हे आईस्क्रीम निघून येतंय आणि ह्याच्या टेक्स्चरवरनं तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की अतिशय क्रीमी असं हे आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये आंब्याचा सीझन आहे, मुलांना सुट्ट्या आहेत, अशा वेळी हे क्रीमी आईस्क्रीम तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा एक विनंती करते, पटकन एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.